नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 नोव्हेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा येथे अवकालेले 1450 क्विंटल जास्तीत जास्त दर 7170 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी येथे अवकालेले 2 क्विंटल जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम येथे अवकालेले 76 क्विंटल जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले 6678 क्विंटल जास्तीत जास्त दर 7265 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 268 क्विंटल जास्तीत जास्त दर 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले 79 क्विंटल जास्तीत जास्त दर 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा येथे अवकालेले 15 क्विंटल जास्तीत जास्त दर 6450 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले 149 क्विंटल जास्तीत जास्त दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6575 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वाशिम येथे अवकालेले 1500 क्विंटल जास्तीत जास्त दर 7011 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6000.